एसटीतून प्रवास करताना तिकिटाचे पैसे मागितल्याचा राग येऊन एका दारुड्याने महिला वाहकास मारहाण केल्याची घटना शिरपूर शहरात घडली आहे. निमझरी रोडवरील इंजिनिअरिंग कॉलेजच्या समोर असलेल्या आश्रमशाळेसमोर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. वाहक राजश्री पाचोरे व चालक एल पी निकम शिरपूर येथून निमझरी बोराडी मार्गावर गाडी क्रमांक एम एच चाळीस एन नव्वद चौऱ्याहत्तर या एस टीवरती ड्युटीवर होते. बस शिरपूर शहरातील इंजिनिअरिंग कॉलेज परिसर येथे आली असता प्रवासी ज्योतिराम पावरा हा गाडीत बसला असताना महिला वाहक यांनी त्यांच्याकडे तिकिटाचे पैसे मागण्यासाठी आल्यात, परंतु ज्योतिराम पावरा यांनी तिकिटाचे पैसे देण्याऐवजी वाहक राजश्री पाचोरे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करीत मारहाण केली. या प्रकरणी ज्योतिलाल कादरा पावरा राहणार कोडीत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आम्ही जवळपास साडेपाच पावणे सहापासनं निमझरी वाया बोराडी या गाडीत बसलो होतो. गाडी निमझरी रस्त्याला लागल्यावर एका वाहकाचं आणि कंडक्टरचं वादावादी झाली. म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्याकडे ब तिकिटासाठी पैसे मागितले आणि तो ड्रिंक केलेला असल्यामुळे त्याने शिवीगाळ केली, ड्रायव्हरलाही मारहाण केली आणि या गोष्टीचा इतर प्रवाशांना फार मनस्ताप भोगावा लागला. जवळपास पावणे सहा वाजेपासून सात वाजेपर्यंत आम्ही अजूनही शिरपूरमध्येच आहोत आणि सगळ्यांनाच त्रास होतोय. इतर ती पोलीस स्टेशनला गेलो, मग दुसरी गाडी आली आणि या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. जर लवकर गाडी दुसरी आली असती आणि आम्हाला वेळेत पोहोचवता आलं असतं तर बरं झालं असतं.